नमस्कार दर्शको, gujrat प्रवासातील मुख्य आकर्षण अशी Girnar parikrama व Dattaguru शिखर दर्शन आज आम्ही केले आहे. प्रथम आम्ही गुरु शिखरावर जाऊन दत्तगुरूचे दर्शन घेतले. गुरु शिखरासाठी एकूण दहा हजार पायऱ्या आहेत, परंतु त्यातल्या पाच हजार पायऱ्या आम्ही रोपवेने केल्या व पाच हजार पायऱ्या आम्ही पायी चढून केल्या आहे. त्याच दिवशी संध्याकाळी अहोरात्र आम्ही गि Girnar parikrama केली आहे. अतिशय सुंदर व अंतर्मुख करणारा आध्यात्मिक अनुभव इथे आम्हाला मिळाला आहे. आपणासही हा व्हिडिओ पाहून त्याची प्रचिती निश्चितच येईल. चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण पाहूया.
आपली आता Girnar चढायला सुरुवात होत आहे. चला आपण बघूया आता.
तिकीट ठेवा सांभाळून.
हो हो.
Girnar परिक्रमेचे महत्त्व व इतिहास माझ्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपणास वाचायला मिळेल.
आता आपल्याला रोपवे चढायचंय. चला चला. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा Digambara Digambara Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Digambara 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 Shripad Vallabh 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 Digambara Digambara Digambara. Jai Girnar, Jai Girnar.
दोन मिनिटं थांब.
सावलीत या, सावलीत या.
ए अर्चना, जायचं तर जाऊन या पटकन.
जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी.
हा, माणसाला चालता येत नाही त्या पोराला चाल.
आता घ्या ना ते काढून फोटो.
સીધા જાતે.
સાચી વાત છે, મારો વિચાર હતો તે પણ આ
राजे,
दिगंबरा दिगंबरा म्हणाव ना सगळ्यांना.
त्याला काय ते
चला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
शंकराचं काय ते आपण जटाशंकर ते बघ तिकडं.
अरे म्हणा की. श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्री.
काल लईच गर्दी होती. काल अशी झुंबड होती ना एकदम, अहो, जिथून ना जिथून लोक चढलीत काल.
हो हो का?
काल पहिला दिवस होता ना?
नाही नाही.
नाही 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 आता एंड झालं, उद्या उद्या एंड होईल.
ह्या शिखरावर जायचंय आपल्याला.
हम्म.
તો નો વાંધો આવે, આમ હળવું ખરા ધીમે ધીમે.
जय गिरनारी.
આમ એમની આમ હાલે રાખે તો પાર આવે, પોટા ખેંચે રાખે તો પાર આવે.
या इथेच माझे त्राण गेले होते सगळे.
जय गिरनारी.
जय गिरनारी.
फोटो का?
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
તો એવું કાંઈક બોલે તો સારું, ભગવાનનો ટેમ તો જાય.
आजी जाऊ शकत नाही तुम्ही पुढे. पुढे कुठे जाणार? गिरनारीची गर्दी, तुफान गर्दी आहे आणि त्या शिखरावर आपल्याला जायचंय.
હા,
हे जे शिखर दिसतंय तिथं आपल्याला जायचंय.
ઠેઠ લગી. હા, ગયા તો ભાઈ આગળ બા જગ્યા ભાઈ તો તમને નીકળી જાવ હળવું, એમાં શું વાંધો? ના કાંઈ આપણે ભટકાવવું નહીં કોઈને. માતાની હારે તો બોલે તો ખરા. સડવાની બહુ ભી પડે. જય ગિરનારી,
उतार चढ उतार चढ उतार आहे, हो ना?
आयुष्याच्या चढ उतारासारखे.
<laughs> ते कळतं तिथं आल्यावर आयुष्याची चढ उतार.
જય ગિરનારી, જય ગિરનારી, જય ગિરનારી બોલો, જય ગિરનારી બોલો.
जय गिरनारी, जय गिरनारी.
Girnar બાપા શક્તિ દેન ચડાવી દે. હા, એકદમ ચડાવી દે.
ये एकदम डायरेक्ट ऊपर ही लेके जाए वहां पे.
નહીં ઉપર.
પગથિયે ઉતરો બેન.
हा.
બસ આટલું ઉતરી રાખવાનું, ધ્યાન રાખીને. તમે પોટામાં ન પડશો પાછા.
नाही नाही. जय Girnar.
હેંડો. પછી તમારે નિરાંતે આમ ગાળી આવે ને પોટા લઈ લેવા બધાય, બહુ પોટા લેવાની મજા આવશે. જય ગિરનારી બોલો, જય ગિરનારી બોલો ભાઈઓ, જય ગિરનાર, જય ગિરનારી બોલો. તમને થાક ન લાગે ચડવા વાળાને. અમને તો તારે ઉતરવામાં સારું પડશે, પણ વળતી ફેરું અમને ખબર પડશે.
પેલા જ્યાં ખબર મમ્મી થઈ કવડો મોટા ચાંબો.
હેંડો બેન, પગથિયું નો સાથ જય ગિરનારી બોલો ભાઈઓ. એક લાઈન આપણે ઉતરો ને એક ચડો, હામાં એક લાઈન થઈ જાવ. આ કેમ ધડે બેન? હા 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 હા.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
હેંડો રહ્યો, હેંડો ને તમે આગળ થઈ જાય.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय गिरनारी, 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 जय गिरनारी,
जय गिरनारी, जय गिरनारी,
जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.
पानपट्टे एक दीड वाजता.
हे चालू राहत.
हो, मी काल मेडिकलसाठी फिरतो दहा वाजता, सगळे मेडिकल बंद.
चला.
वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. म्हणा की.
जय गिरनारी.
मध्ये फिरणारी मध्येच भारत माता त्यांना मग तुळजाभवानी.
तीनशे नाही हजार पाहिजे.
कमानीपासून तीनशे पर्यंत.
यायला वरती त्याच्याकडे बाटली होती, सचिनकडे बाटली होती. होती होती पब माणसामध्ये होते.
जय गुरुदेव Datta, गुरु भगवान की जय. गुरुदेव दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण आता धुनीकडे आलेलो आहोत. धुनीला थोडा रस्ता बदलावा लागतो. पायऱ्या वगैरे आहेत व्यवस्थित.
एवढा त्रास आपल्याला.
हे इथं ठेवू वर.
આ જમવા ગયા તા હોય.
साडे साडे दहाला आपण सुरुवात केली होती ना? सकाळी दहा तेहतीसला चढायला सुरुवात केली होती. आता किती वाजले? सव्वा तीन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा
हो. आम्ही पण आलो तेव्हा येताना इकडे मंदिर आहे. हा हा. दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ
ताई, आपला फोटो काढायचा. दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.
रोपवेतून लागतं ग
जैन मंदिर ना?
ते प्रत्येक अं, ते
पायी चढले ना.
भव्य दिव्य जैन मंदिर.
मंदिराच्या ते जैनाची ना आपली काहीतरी हे कथा आहे बरं का ते.
त्या दोघी बहिणी बहिणीचं तर ऐकलंच नाही तुम्ही.
त्या दोघीची खूप मजा येते.
आमच्या दोघी बहिणी बहिणीपेक्षा त्या दोघी बहिणी बहिणीची खूप मजा येते. तुम्ही ते ऐकलंच नाही, एकदा ऐकायला पाहिजे.
आपण सकाळी साडे दहाला सुरुवात केली होती. आता चार वाजून पाच मिनिटं झालेले आहेत. आपण उतरलोय, शिखर उतरून खाली आलोय. हा आपला ग्रुप. कसं वाटतंय शिखर उतरून?
मस्त.
दिसला हो. आता आम्हाला परत परिक्रमा सुरुवात करायची आहे, Girnar parikrama.
Mangalbhai Jodhabhai Sundalva, Mangalbhai Jodhabhai Sundalva.
જયશ્રીબેન તમારી રાહ જોવે છે. દત્તક માહિતી કેન્દ્રમાં આવો તાત્કાલિક.
आपली आता Girnar parikrama सुरुवात झालेली आहे. परिक्रमामध्ये काय काय अनुभव येतात ते आपण प्रत्यक्षात बघूच या. सकाळ आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. परिक्रमा सुरुवात केलेली आहे. उद्या किती वाजेपर्यंत चालते तेही मी तुम्हाला सांगणार आहे.
ગામ મોરબી, મીનાબેન વાલજીભાઈ, ગામ મોરબી, મીનાબેન વાલજીભાઈ.
गर्दी बघा किती आहे. आजच्या परिक्रमेला सहा लाख लोक आलेले आहेत
વાલજીભાઈ તમારી રાહ જોવે છે.
आणि ही परिक्रमा रात्रभर चालणार आहे.
આ ઠેલા ઉપાડવા દીધા હતા ને લટકાવી દીધા હતા. ઠેલા લઈને વયા ગયા બેનને. ગામ ઉના, ઉનાવાળા લાભોબેન, ઉનાવાળા લાભોબેન જ્યાં ત્યાંથી દત્તક માહિતી કેન્દ્રમાં આવો. જયશ્રીબેન જયશ્રીબેન જયાબેન જગજીવનભાઈ વ્યાસ, જયાબેન જગજીવનભાઈ વ્યાસ, બ્રાહ્મણ, ઉનાવાળા લાભોબેન જ્યાં ત્યાંથી
परिक्रमा प्रवेशद्वार. आता खऱ्या अर्थाने इथून परिक्रमा सुरुवात झालेली आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे.
चंद्र साक्षीला आहे, साक्षीला आणि साथीला.
चंद्र साक्षीला आहे. <laughs> हो <laughs> हो बापरे.
वा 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 वा, हे आपण मागच्या वर्षी बघितलेलं.
हा हा आपण चढून आलेलो आहे. थंडीच्या दिवसात गरमी गरमीचा हे होतोय.
हा, मग आता चालण्याने त्याने गरमीच होणार.
हा
नाही नाही, साथ नाही चलेंगे.
साथ में चला म्हणे, जंगल आहे इथून पुढे सगळं. हा, ते साथ में चलो, जंगल है, छोटे बच्चे हैं, साथ में चलो, साथ में चलो.
जंगल सुरू झालेलं आहे.
घाबरू नको.
चला आता.
परिक्रमेच्या रस्त्याला जंगल आहे. ते आता इथून सुरुवात झालेली आहे. एक नवीन अनुभव हा माझ्या जीवनातला आहे. आयुष्यात एकदा तरी गिरनारीची परिक्रमा करावी असं म्हणतात. तो आज अनुभव मी घेणार आहे हिच्यासोबत. ही आहे सुलभा भाल भागवत.
प्रत्येकाने हा व्हिडिओ बघितल्यानंतर Girnar parikrama पुढच्या वर्षी करण्याचं मनोरथ तयार करा, आपली इच्छा तयार करा.
वा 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 वा. <laughs> चंदा मामा.
એ લઈ જશે હમણાં. કોર્પોરેશન વાળા આવશે ને, ધીરે ધીરે ખાલી કરી દેશે. જેસીબી મંગાવીને, જેસીબી મંગાવીને સાફ કરી દેશે.
आपले कुठे सगळे?
कीर अंधार आहे, <laughs> बिलकुल लाईट नाहीये.
आणि पुढे राहणारे कधी मागे येऊ नका.
अशा याच्यात आपली परिक्रमा सुरू झालेली आहे. अंधार बघा किती आहे, दोन्ही बाजूनी जंगल आहे. अशा याच्यात आपण परिक्रमा करणार आहेत. चलो फिर.
हो दादा, पुढे असणारे पुढे या ना.
या ना, या ना, आम्ही आहे ना पुढे.
हा, तुम्ही पुढेच राहा.
चला चला, आम्ही पुढेच राहू.
एनर्जी जाईल. तुमचं नाव काय?
समर्थ श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
जशी परिक्रमा सुरू आहे तशी ते मध्ये अन्नदान सुरू आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
दिवसभरात किती कचरा केलाय लोकांनी.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. आता पुढे ग्रुप नाही या. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अर्धा रस्ता पार केल्यानंतर आम्हाला हे सुंदर मंदिर लागलंय. अजून अर्ध बाकी आहे जायचं. कुठल्या देवीचं मंदिर आहे? बरेच जण रात्री झोपतात इथे अंधारात. एक मुक्काम जंगलात करतात. अशा प्रकारे आमची परिक्रमाची सांगता झाली. खूप छान अनुभव होता. जीवनात एकदा नक्की परिक्रमा करावी असं म्हणून आपल्या परिक्रमेचा मी शेवट करते. जय गिरनारी. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.